निवडणूक जिंकण्यासाठी मी निवडणूक सभा होण्यापूर्वी आपल्या कुटुंबांना भेटी देतो तुम्ही माझं कुटुंब आहात कोरोना काळात मी माझं कुटुंब माझी जबाबदारी मोहीम सुरू केली होती माझं कुटुंब आहे त्याची कोरोना काळात मी जबाबदारी घेतली होती मोदीजी आपने कह दिया की मेरा देश मेरा परिवार ठीक आहे लेकिन जिम्मेदारी कोण लेगा उद्याची लढाई देशभक्त बनाम द्वेषभक्त होणार आहे सध्या तुम्हाला कल्पना आहे की कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील आणि निवडणूक जिंकण्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकांच्या सभा होण्यापूर्वी माझ्या कुटुंबियांना भेटायला फिरतोय तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात आता कोणीतरी म्हणेल तुम्ही पण कुटुंबीय म्हणतायत आणि मोदीजी पण म्हणतायत मेरा परिवार पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे फटाक्या ना खाल जरा थांबा की करोनाच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री होतो एक वेगळं संकट केवळ महाराष्ट्रावर नाही तर पूर्ण आणि तेव्हा मी एक संकल्पना राबवली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी माझे कुटुंब माझी जबाबदारी आता कुटुंब माझं आहेच जशी कोरोना काळामध्ये मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतली होती तशीच ही जी काही हुकुमशाही येऊ घातलेली आहे त्या हुकुमशाही वाटण्यासाठी सुद्धा मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि म्हणून मी मैदानात आलो कह दिया मेरा परिवार ठीक आहे जिम्मेदारी कोण लेगा मेरा परिवार तो ठीक आहे जसं रहा हूं कि मेरा परिवार मेरी जिम्मेदारी वैसे आप कभी एक बार तो कारण निवडणुका आल्यानंतर देश हा माझा परिवार आणि निवडणूक जिंकल्यानंतर फक्त यांचे मित्र म्हणजे यांचा परिवार तसं पाहिलं तर यांच्या परिवारामध्ये म्हणजे मी राजकीय म्हणतोय फक्त सत्तेची खुर्ची ह्याचं त्यांच्याशी नातं आहे बाकी कोणाचं कोणाशी नातं नाहीये आता जी काय भारतीय जनता पक्ष त्याला म्हणणं मला जर अवघड जाते कारण तो जो काय पक्ष होता तो वेगळा होता वेगळ्या संस्कारातला पक्ष होता वेगळ्या एका चालिरीतीचा होता अगदी नीरव सुद्धा आपल्यामध्ये आला आहे नीरव तुमचे जे पिताश्री होते राम बारुडजी एक सज्जन सभ्य माणूस ती एक परंपरा वेगळी होती तेव्हा आपण भारतीय जनता पक्षाबरोबर होतो पण ज्या वेळेला हा भारतीय जनता पक्षाचा भाडखव जनता पक्ष झाला तेव्हा मी त्यांची संगत सोडून दिली आणि आता सुद्धा इथे जे कोणी दिव्य प्राणी आहेत त्यांची भाषा काय आहे हे तुम्हाला माहिती आहे तुम्ही ऐकताय म्हणजे ही अशी सगळी भाषा बोलणारी माणसं आज त्यानं प्यारी झाले पण जो परिवार जी माणसं पक्षासाठी ज्यांनी खस्ता खाल्ल्या त्याग केला अशी लोक त्यांना नकोय कोळी गुंडागर्दी करणारी लोक भ्रष्टाचारी लोक सुद्धा चालतील म्हणजे मी जे म्हणतो ना महाराष्ट्रामध्ये फिरतो तेव्हा माझ्या सभांमध्ये बोलतो की जसं समर्थ रामदास म्हणाले होते की महाराष्ट्र मराठा तेतुका मिळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा कसं आता या भारतीय जनता पक्षाने म्हटलंय भ्रष्ट ते दे तुका मिळवावा भाजपा पक्ष वाढवावा सगळे तू किती भ्रष्टाचार केलाय त्यांच्याकडे ते पाठवतात